ऑक्टोंबर छाटणीमध्ये अ, द्राक्ष काडी अ, परिपक्व झाली किंवा आपल्या द्राक्ष काडी छाटणीसाठी योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर जी आपण छाटणी करणारी काडी आहे, जिथून आपण छाटणी करणार आहे त्या तेथील डोळे अशा पद्धतीने तुम्ही कात्रीच्या साहाय्याने कट करून याच्या आतमधील पित्त किती आहे किंवा ती काडी आपली किती परिपक्व आहे हे तुम्ही पाहू शकताय. आणि त्या त्याच्या आधारे आपली द्राक्षबाग किंवा आपली द्राक्ष काडी ही किती मॅच्युअर झाली आहे, किती त्याची मॅच्युरिटी आहे किंवा ती गर्भधारणेसाठी तयार होऊन छाटणीसाठी किती तयार आहे हे अशा पद्धतीनं आपण चेक करू शकतो. जेणेकरून आपल्या द्राक्ष काडीमध्ये किंवा येणारा सीझनमध्ये आपली बाग गोळीघडावरती जाणार नाही किंवा बाळीवरती घड जाणार नाही. हे कसं ओळखायचं किंवा कशा पद्धतीनं आपली द्राक्ष काडी ही पूर्णपणे छाटणीसाठी तयार झाली हे आपल्याला अशा पद्धतीनं पाहता येईल. अशा पद्धतीनं तुम्ही जर काडी आपल्या बागेची चेक केली तर आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल की आपल्या काडीमध्ये गर किती भरला आहे, घडा काडी किती ब्राऊन झालेली आहे किंवा अशा पद्धतीनं आपण जर चेक केलं तर आपली काडीची परिपक्वता किती आहे आणि किती काडी मॅच्युअर आहे हे आपल्याला अशा पद्धतीनं दिसून येईल. अशाच तऱ्हेने आपण बागेतील कमीत कमी दोन ते तीन काड्यांचा जर आपण अशी काडी जर कट करून आतमधील पित्त रंग जर चेक केला तर आपल्याला आपल्या द्राक्ष बागेमध्ये <clears throat> उत्पन्न जास्त घेण्यास व येणाऱ्या गोळीघडावरती बाग जाण्यास किंवा काडी पूर्णपणे मॅच्युअर होऊन तयार होण्यास किती टक्के आहे व किती नाही हे आपणास समजून येईल. अशा पद्धतीने जर आपण जर आपल्या बागेचं परीक्षण काडीचं केलं स्वतः तर आपल्याला स्वतःला शंभर टक्के दिसून येईल. हे अशा पद्धतीनं आतमधील पित्त गर तुम्ही पाहू शकताय आणि आपली बाग किती टक्के हे आपण पाहू शकताय आणि हे आपण घरच्या घरी किंवा आपल्या आपण स्वतः बघू शकतोय. खूप सोपं आहे. काही अजून जर माहिती लागली तर संपर्क करा.